नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. पुण्यातील यवत येथील केडगाव चौफुला येथे एक कुटुंब रघुनंदन हॉटेल या ठिकाणी जेवणासाठी थांबला असताना आरोपीने फिर्यादीला चाकूचा धाक दाखवून जमिनीच्या व्यवहारातून मिळालेली 50 लाख रुपयाची रक्कम पळवून नेल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. फिर्यादी शरद डांगे यांच्या सूनबाईच्या वडिलांची कर्नाटक इंडी या गावात जमीन होती. सदर जमिनीचा व्यवहार बंडू उर्फ गजानन काळवाघे यांनी वीरभद्र कट्टी राहणार इंडी कर्नाटक यांच्यासोबत जमवून दिला. एकूण 18 एकर क्षेत्राच्या व्यवहारात 50 लाख रुपये ॲडव्हान्स घेण्यात आला. फिर्यादी शरद डांगे, त्यांची सूनबाई व्याही बंडू काळवाघे असे त्यांच्याकडील चारचाकी वाहनातून इंडी येथून पुण्याकडे येत असताना केडगाव चौफुला येथे जेवण करण्यासाठी थांबले. तेथे बंडू उर्फ गजानन काळवाघे याने फिर्यादीस चाकू दाखवून जमिनीच्या व्यवहारातून मिळालेली 50 लाख रुपये असलेली पैशाची बॅग चारचाकी वाहनातून जबरदस्तीने काढून पळून नेल्याचा धक्कादायक प्रकार घडला. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांच्या तपास पथकानं बंडू काळवाघे यांच्या व त्याच्यासोबतच्या इतर 2 अनोळखी व्यक्तींचा शोध करण्यास सुरुवात केली. पोलिसांनी नावारा फाटा या ठिकाणी सापळा रचून बंडू उर्फ गजानन सुरेश काळवाघे यांना ताब्यात घेतलं. त्याच्याकडून 45 लाख रुपये रक्कम हस्तगत करण्यात आली असून या घटनेबाबत पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख नेमकं काय म्हणाले पाहूयात.
काल रात्री 9 वाजताच्या सुमारास पाटस टोलनाक्याजवळ एका हॉटेलमधनं आमचा एक कर्मचारी होता, त्याला ती माहिती मिळाली की त्या हॉटेलमध्ये एक वयोवृद्ध व्यक्ती आणि त्यांच्यासोबतची काही लोकं होती. ती कर्नाटकवरून इंडिया ठिकाणाहून आपला जमिनीचा व्यवहार करून जवळपास 50 लाख रुपये कॅश घेऊन ती येत होती. ती जेवणासाठी थांबलेली असताना त्यांच्यासोबतच एक व्यक्ती होता, त्याने त्यांना चाकूचा धाक दाखवून व त्यांच्याकडे जे पैसे होते ते हिसकाटून घेऊन तो पळून गेला. असं जेव्हा आमच्या पोलीस कर्मचाऱ्याला ती माहिती मिळाली, त्यांनी लगेच यवत पोलीस स्टेशन आणि इतर सगळ्या आमचं कंट्रोल रूम असेल, क्राईम ब्रांच असेल, या सगळ्यांना त्याच्याबद्दलची माहिती दिली. त्या अनुषंगानं यवत पोलीस स्टेशनने ठिकठिकाणी नाकाबंदी लावायला लावली. त्यासोबतच ह्या लोकांना ट्रेस करून शिरूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये नावरा ह्या ठिकाणी नाकाबंदी लावून त्यांना आम्ही ट्रेस केलं आणि पकडलं. ह्याच्यामध्ये जवळपास आम्हाला 45 लाख रुपयांची कॅश ही रिकवर झालेली आहे. जसं आधी सांगण्यात आलं त्याप्रमाणे ह्यांच्यासोबतचे यांचे जे 2 साथीदार होते त्यांची पण अटकेची कारवाई ही चालू आहे. ते पुढे औरंगाबादकडे निघाले होते, तर संभाजीनगर इथून त्यांना ताब्यात घेण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि उर्वरित 5 लाख आमची असा अंदाज आहे की ते उर्वरित 5 लाखसुद्धा ते त्यांच्याकडे असतील. तर ही जी 50 लाख रुपयाची जी रॉबरी होती ती अवघ्या काही तासांमध्ये Yavat police station, Daund SDPO कार्यालय आणि लोकल क्राईम ब्रांच तसेच शिरूर, शिक्रापूर ह्या सगळ्या हद्दीतले जे पोलीस स्टेशन्स होते यांनी अतिशय चांगलं काम केल्यामुळे ती पूर्णच्या पूर्ण रक्कम जी आहे ती हस्तगत झालेली आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.